दिव्यांग लोकांच्या कलागुणांना वाव आणि प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं इंटरनॅशनल पर्पल फेस्ट हा महोत्सव आयोजित करण्यात येतो. या अभिनव उपक्रमामुळे दिव्यांगजनांच्या कलात्मकतेला, त्यांच्या विशेष कौशल्याला जागतिक पातळीचा मंच उपलब्ध झाला आहे, असं प्रतिपादन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं. या महोत्सवाचं आज गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते उद्घाटन झालं. त्यावेळी ते बोलत होते. अपंगांना अपंग न म्हणता त्यांना दिव्यांग म्हटलं पाहिजे. त्यांच्या ठायी विशेष क्षमता दिव्यता असते. दिव्यांगांमधील याच विशेषता दिव्यता देशाला दाखवून दिव्यांगांना सार्थ सहानुभूती आणि संधी देण्याच्या दृष्टीनं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दाखवली. यामुळे देशात दिव्यांगांकरता स्वतंत्र मंत्रालयही सुरू करण्यात आलं. या पर्पल फेस्टिव्हलमध्ये अनेक दिव्यांग आणि विशेष मुलांनी विविध चित्रकला, शिल्पकला, हस्तकलेद्वारे साकारलेल्या कलाकृतींच्या प्रदर्शनाला आठवले यांनी भेट दिली.